नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? तर माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे पहा, मी आमच्या आज शेतात आले आहे आणि कारण म्हणजे मला 2-3 reels पण बनवायच्या होत्या आणि म्हणून आज रविवारची मुलांना पण सुट्टी आहे, म्हणून मुलांना घेऊन मी आमच्या शेताकडे आले आहे. तर हे पहा, हे आमचं शेत आहे आणि मक्का लावलेला आहे आणि इकडे ऊस आहे. तर हे पहा मुलांची काय <laughs> मुले खेळत आहेत तिथे.
चल रे.
विरेन, विरेन काय करायलायस?
आलोय.
आज छान वाटत आहे काय? ऊसात आलायस? <laughs> हे पहा, हा सगळा ऊस आहे आमचा इकडे आणि वातावरणही खूप छान झाले आहे. आणि मगाशी पावसाचंच वातावरण होते, पण आता थोडंसं ऊन पडलेलं आहे, म्हणून म्हटलं एक 2-3 reels बनवून घ्याव्या, कारण दररोज मोबाईल धरायला कोण नसतं. आज मुलांची सुट्टी आहे आणि मुलं थोडंफार मोबाईल धरतील आणि मी व्हिडिओ काढायचा म्हणूनच शेतात आले आहे. हे पहा मुलांची कशी मस्ती चालू आहे आणि खूपच छान वातावरण झाले आहे. तर हे पहा, हिरवंगार शेत आहे तिकडं पाठीमागं. इथे पाणी. विरेन पडशील, उतर तर चढायचं नाही, पडशील ए, पडशील त्याच्यात. तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी चाललो आहोत, कारण थोड्या वेळापूर्वी ऊन पडलं होतं म्हणून आम्ही reels बनवत होतो. पण हे पहा, पाऊस यायला चालू झाला आहे आणि वातावरणही पूर्ण बदललं आहे आणि पाऊस येत आहे झिरमाट बारीक. आणि हे पहा आमचं शेत आहे, म्हणून आम्ही घरी चाललो आहोत. तर हे पहा विरेन ये, हे आमचं शेत आहे पूर्ण. तर कसं वाटलं आमचं शेत आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.